कांडासुद्धा लहान नाही यावा का. नमस्कार मित्रांनो, मी युवा शेतकरी पवन सूर्यवंशी. तर तुम्ही पाठीमागे बघू शकतात, आज आपण एका ऊसाच्या फडामध्ये आलेलो आहोत. तर इथं मित्रांनो पहिल्या तोडीचा ऊस आहे. ऊस हा खूप असं उत्तम प्रकारे वाढलेला आहे आणि कांडाही जास्त आहे. याचं किती अवरेज निघणार आहे हे सुद्धा तुम्हाला मी सांगतो. आणि चला दाखवतो ऊसाला किती कांडे आहेत, कसा काय ऊस आहे. तर 6 इंच 5 इंचाचं एक एक कांडा आहे. तर मित्रांनो बघू शकता कशा पद्धतीचा ऊस आलेला आहे. ऊसाची हाईट पण बघू शकता आणि मधात कुठं गुरदुळा नाही, ऊस कुठं जास्त प्रमाणात असा लई जास्त प्रमाणात पडलेला नाही, डुकरांनी खराब केलेला नाही. तर आता आपण शेतकऱ्याला विचारू की कोणती व्हरायटी आहे आणि याची लागण आणि याला आलेला उतार. तर नमस्कार मित्रांनो, आज मी एका ऊसाच्या फडात आलेलो होतो एका शेतकऱ्यापाशी. तर मित्रांनो हे 10001चं बियाणं आहे आणि याला 25 ते 30 का नाही आपले कांडे आलेले आहेत. तर मित्रांनो आपण शेतकऱ्याला विचारू यांची लागवण आणि यांनी केलेला खर्च. याला आपण लागवण कधी केली होती?
लागवण हे शिमग्यामध्ये,
म्हणजे शिमग्याच्या टायमाला याची आपण लागवड केली होती. आणि आपल्याला एकरी उतार किती येईल आपल्या अंदाजानं?
60चा येते सरासरी.
म्हणजे 60 टनाचा शेतकऱ्याचं म्हणणं आहे की एकरी उतार येईल. आणि यांचं बियाणं बी आणि यांचा ऊस बी एकदम चांगल्या पद्धतीचा आहे. आणि बघायला गेलं तर यांच्या असं डुकराईनं बी जास्त प्रमाणात काय केलेलं नाही, एकदम चांगल्या पद्धतीचा मधात तणाचं व्यवस्थापन तण बी जास्त प्रमाणात नाही, म्हणजे नायात. तर मित्रांनो अशी शेतकऱ्यानं जर आपल्या ऊसाची किंवा आपल्या कोणत्याही पिकाची काळजी घेतली तर शेतकऱ्याला काहीच कमी पडत नाही. चला तुम्हाला पुढे दाखवतो आपला ऊस कसा आहे. तर मित्रांनो या शेतकऱ्याचा 4 ते 5 चक्कर ऊस होता. याला 60, 62, 59 असा उतार आलेला आहे. आणि या शेतकऱ्याचं जर वावर बघायला गेलं तर आपलं गोदावरी गंगा काठेच्या जवळच वावर आहे. तर मित्रांनो या व्हिडिओचा सांगायचा मुद्दा असा की कष्ट आणि नियोजन असेल तर शेतकऱ्याला काहीच कमी पडत नाही.